S C S टीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात करमाळा येथे करमाळा बंदचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण भारतातून दलित संघटनांनी या निर्णयाविरोधात भारत बंदचे आयोजन करण्यात आले होते. करमाळा येथे एस सी एस टी समाजाच्या वतीने यशपाल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली मोटारसायकल रॅली काढून संपूर्ण व्यापारी तसेच दुकाने बंद करण्यासाठी सर्वांना आवाहन करण्यात आले. यशपाल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हा बंद यशस्वी झाला. यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार न घडता सर्व वैद्यकीय सेवा देखील अत्यावश्यक सेवा या सुरळीतपणे चालू होत्या.
आज जो सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्टला जो निर्णय दिला, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती यामधील सर्व जातींना क्रिमिलेयर लागू करण्याची जी अट घालून देण्यात आले आलेली आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करून यामध्ये जे अ ब क ड टाकणार आहेत तो इंग्रजांप्रमाणे जे षडयंत्र रचलं जायचं की फोडा आणि झोडा त्या पद्धतीचा हा निर्णय आहे असा आम्ही समजतो. आणि यामुळे जाती जातीत एस सी एस टी मध्ये एस सी मध्ये एकोणसाठ जाती आहेत महाराष्ट्रामध्ये आणि एस टी मध्ये सत्तेचाळीस जाती आहेत. ह्या जातींमध्ये अ ब क ड जर टाकलं तर ह्या जातींमध्ये वादविवाद निर्माण करण्याचं षडयंत्र नाकारता येत नाही. जसं ओबीसी बांधवांनी ओबीसी बांधवांचं आरक्षण आहे, सन्माननीय जरांगे पाटील यांनी जो आंदोलन केलेलं आहे यामध्ये बऱ्याच ठिकाणी ओबीसी बांधव व मराठा बांधव यांच्यामध्ये धुसफूस झाल्याची सोशल मीडियावर गोष्टी दिखाव्यास मिळतात व तसेच काही ठिकाणी वादविवाद झाल्याचे समजून येते. असेच प्रकार घडण्यासाठी हा निर्णय दिलेला आहे असं आम्ही समजतो. यासाठी करमाळा बंदचा पुकार आम्ही एस सी एस टी बांधवांच्या वतीने आम्ही करत आहोत व यानंतर रॅली करणार आहोत.